सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं विमुक्त दिनानिमित्त माजी पंतप्रधान स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
31 ऑगस्ट 1952 हा दिवस भटक्या विमुक्त समाजाच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा दिवस. याच दिवशी भारताचे तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सोलापूर इथं देशभरातील भटक्या विमुक्तांच्या माथ्यावर मारलेला गुन्हेगारी जाती जमातीचा शिक्का पुसून आणि त्यांना बंदिस्त केलेल्या कुंपणाच्या तारा सोलापुरात स्वतःच्या हातानं तोडून अमानवी कायद्यातून मुक्त केलं. त्या दिवसाचं स्मरण करण्यासाठी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं काँग्रेस भवन इथं शहर अध्यक्ष चेतन नरोटे, सोलापूर शहर भटक्या विमुक्त जाती जमाती विभागाचे अध्यक्ष युवराज जाधव यांच्या हस्ते माजी पंतप्रधान स्वर्गीय जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विमुक्त दिन साजरा करण्यात आला. यावेळी भटक्या विमुक्त विभागाचे शहराध्यक्ष युवराज जाधव, जिल्हाध्यक्ष लक्ष्मण भोसले, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, डी ब्लॉक अध्यक्ष देविदास गायकवाड, VJNT मार्गदर्शक संजय गायकवाड, VJNT प्रभारी संघटक मल्लेश सूर्यवंशी, VJNT महिला अध्यक्षा अंजली मंगोडेकर, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, मीडिया सेल अध्यक्ष तिरुपती परकीपंडला, प्रभाकांत जाधव, दीपक जाधव, परशुराम जाधव, रमेश जाधव, बाप्पा जाधव, दीपक नंदुरकर, भीमराव म्हेत्रे, गिरीधर थोरात, ज्ञानेश्वर जाधव, लखन गायकवाड, परशुराम सतारेवाले, राजेश झंपले, नूर अहमद नालवार, धीरज थोरात, विवेक कन्ना, संजू गायकवाड, सुभाष वाघमारे, धीरज खंदारे, दीपक नंदुरकर, भीमराव बंडगर, मोहसिन फुलारी, संतोष चव्हाण आदी उपस्थित होते.